बघा, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी प्रतापराव गुजर यांची जी स- समाधी होती ती बांधलेली पूर्ण जीर्ण झाली होती, परंतु ती अ, शिवाजी महाराजांचाही इतिहास, शिवाजी महाराजांचंही कर्तृत्व आणि अ, प्रतापराव गुजर यांचं शौर्य हे लोकांना माहीत व्हावं म्हणून शिवाजी महाराजांचे त्या समाधीचे अवशेष अजूनही जपून ठेवलेले आहेत. आपण बघूया ते कसे अवशेष आहेत ते.
अ, शिवाजी महाराजांचे पाऊल ह्या ठिकाणी लागलेले आहेत.
हा.
प्रत्यक्ष शिवाजी महाराज ह्या ठिकाणी येऊन गेलेत. तो समोर दिसतो बघा टेळणे बुरुज आहे.
एक मिनिट, हळूहळू दाखवा आपण. तो अ, मी कॅमेरामॅनना विनंती करतो की तो टेळणी बुरुज आहे.
तो सम
हा, टेळणी बुरुजाचं वैशिष्ट्य सांगा.
हा, त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी दगडात उमटलेले घोड्यांच्या टापांचे ठसे आहेत आणि महाराजांचे मावळे तिथून टेळणी करत, तिथून बेळगावपर्यंतचा परिसर तिथून दिसतो.
हा. हम्म.
ते मावळे तिथून टेळणी करत. त्या ठिकाणी ते अ, तंबू बांधलेले ते निशाण त्या ठिकाणी आहेत. आणि आणि ह्या ठिकाणी प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी बांधलेली ही जुनी समाधी साडे
हा. हा. महादेव काका, मला सांगा की हे जे हे जे अवशेष आहेत, तर हे अवशेष तुम्ही त्यावेळीची ओरिजिनल समाधी बघितली होती?
ओरिजिनल समाधी बघितलेली होती.
काय अवस्था होती त्यावेळी?
ती त्यावेळेला एक छोटीशी समाधी, आता जी नवीन समाधी बांधलेली आहे त्या ठिकाणी एक छोटीशी छोटीशी समाधी होती आणि त्यावेळेला सुद्धा तलवारी होत्या तिथं आणि वर एक पत्र्याचं छप्पर होतं.
हे दाखवा. बस.
पण नंतर मग आमदार बाबासाहेब कुपेकरनं
म्हणजे ते काही जीर्ण अवस्था झाली होती का?
हो, जीर्ण अवस्था झाली.
म्हणजे हेच हेच उभं करण्यासारखी काय स्थिती होती का नव्हती?
अं, नाही. मग नंतर नंतर प्रत्यक्षात महाराजांनी बांधलेली ही समाधी त्या जागेवरची ती शासनाने काढून ह्या ठिकाणी लोकांना अवशेष बघण्यासाठी म्हणून ठेवली.
बर. म्हणजे ही अशी अशीच समाधी होती का तिथं?
न- नाही, तिथे एके ठिकाणी जसं ही आता समाधी कशी बांधलेली आहे तशी होती.
बर.
मग ती जीर्ण आणि जुनी झाल्यामुळं शासनानं ती काढून इकडं लोकांना अवशेष बघण्यासाठी म्हणून ठेवलं.
हा.
हे प्रत्येक दगड त्यावेळेला सुद्धा अं, महाराजांनी कोरीव काम करून ही समाधी बा- प्रत्येक दगड कोरीव काम करून आणि हे साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेली समाधी आहे.
हा. हा. बर. बर.
या दगडामध्ये निशाण दाखवलेत बघा.
साडेतीनशे नाही, जास्त असतील.
साडेतीनशेच्या पुढं म्हणजे झालं.
पुढं हा चारशे.
सोळाशे चौऱ्याहत्तर म्हटल्यानंतर.
हा.
हं. आणि हे म- दगडामध्ये निशाण दाखवलेले आहेत बघा.
हा, मग तेच ना, म्हणजे जास्त आहे.
त्या दगडावर आहे, त्या दगडावर जसे बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, सरसेनापती प्रतापराव गुजर, शिवाजी महाराजांचे खास उजवा हात असणारे मावळे.
हा.
पोलिसांना जसे स्ट- बिल्ले स्टार लागतात तसे महाराजांनी त्या मावळ्यासने दिलेल्या पदव्या आहेत त्या.
हो.